चीड काय माहिती आहे का ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज उदिशी असताना देत नाही खोटे नाते आरोप करतो माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलंय हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही काय खवळलंय नेमकं तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकललं न्यायालयानं सांगितलं काय तुम्ही पारित केला आता नवीन आता नवीन काढायला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता दोन तीन दिवस झाले काढला ये त्याची परवानगी आहे म्हणे आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नामूज केली त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावीच लागली परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची एक दिवसाची परवानगी असती का उघड म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाटू उस आली की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय मराठ्यांचं बघतोय मराठ्यांच्या लक्षात आलं परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे घेतो याचा अर्थ मराठ्यांचा हे अपमान आहे आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यां मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो तुमच्या हातातली वेळ गेली नाही मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोरं जे मुंबईत येणार आहेत एवढं जमलेत पाच हजार म्हणून काठी आणायची नाही मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगत मी सांगूच तर त्याला डावचायचं सुद्धा नाही तुम्ही जर म्हणले पाच हजार लोकच बसला बसा तर आमचे खांदा न्यावं लागेल पाचच बसू पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठी बसले तुम्ही आम्हाला नाकारवू शकत नाहीत म्हणून तुमच्या जेव्हा नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लवकर केले गरीब मराठा तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही एवढी सुद्धा लेकरा बाळ कधी उपस्थित राहू दिले नाहीत आंदोलन लांबलच आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडून रेल्वे रोज जिल्ह्यातून बाकी गोळा मला दोन टर्न आम्ही खातो दोन ट्रेन भेटून झोपवतो पण तुमच्या एकरांच्या डोक्यावर गोलावच टाकले रिश्ट आम्हाला आणखी ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं हे बांधव आपल्या मागे काय गेलं त्याची झोप उडाली आणि जर झोप नाही उडाली तर खरच हे हिंदू विरोधी माणूस म्हणून जाहीर करायचं आता त्यांनी जागा होणं गरजेचं नारायणगाव तो शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही मराठ्यांचा सन्मान करा मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा मराठ्यांचा अपमान करू नका नाही तर हे आग्या मोबाळ असं खवळलंय तुम्हाला वाटतंय महिले चालतीये हे फक्त मी गप म्हणून गपते नाही तर हे जर का राज्याची आग सुद्धा फिरून देणार नाही तर याला मराठी नाही मारण्याच्या अंमलबाजवणी करा हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील पण जर अपमान आता केला आणि कोणाला मुंबईत लाभ दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून व्याजनगरीवरून ना तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ का शकतं धन्यवाद